हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश. आज आपण बनवणार आहोत भजीची आमटी. भजीची आमटी तुम्ही खाल्ली का खानदेशी पद्धतीने? आणि नसेल खाल्ली तर या पद्धतीने करून पहा, चवीला अप्रतिम अशी लागते. आणि अचानक कोणी गेस्ट आलं ना तर आपण जर कोणी नॉनव्हेज खाणार नसेल किंवा काही तर आपण ऑप्शन म्हणून भजीची आमटी बनवू शकतो आणि झटपट बनव बनते बरं का, म्हणून तुम्ही अवश्य बनवून पहा. त्यासाठी घेतलेला आहे आपण एक मोठा कांदा, त्याला छान बारीक चिरून घेतला आणि नंतर त्याला तव्यावरती छान भाजून घेतला. कोणी कोणी शेगडीवरतीही भाजतं, शेगडीवरतीही भाजला तर तो छान परतला जातो आणि अशा पद्धतीनेही आपण भाजू शकतो. छान असा भाजून घेतलेला आहे. भाजण्याच्या वेळेस थोडं तेल टाकलं ना तर पटकन भाजला जातो. आता आपण एक सुकं खोबरं घेतलेलं होतं, थोडा तुकडा, ते आता भाजून घेऊया. सुकं खोबरंही सुकं खोबरं भाजल्याने पण चव छान लागते आणि भाजीमध्ये सहसा करून मसाल्या भा मसाल्याच्या भाजीमध्ये जितकं खोबरं असेल ना तितकं चवही छान लागते. आता आपलं सगळं खोबरं भाजून झालं आहे, छान मस्त काळा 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 झालं आहे. आता आपण त्या स मसाल्यामध्ये टाकण्यासाठी धने घेतलेले होते आणि सुक्या मिरच्या घेतलेल्या होत्या. त्यांना थोडासा गा गॅसची फ्लेम कमी असू द्यायची आणि नंतर त्यावर भाजून घेणार आहोत आपण सर्व. आणि आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत, खडे मसाले. त्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी वगैरे जे काही तुमच्याजवळ खडे मसाले असणार ते टाकून घ्यावे. मसाल्याच्या भाजीमध्ये खडे मसाले असले की भाजी छान लागते आणि चवीला अप्रतिम अशी भाजी लागते. तुम्ही मटणाची भाजीही या पद्धतीने बनवू शकता. जितका खडा मसाला वा वापरला ना तितका भाजीला चव छान लागत असते. आता आपण भाजी करण्यासाठी एका पातेलीमध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे. आता तो सगळा मसाला आपण मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेणार आहोत. त्यात आलं टाकायला विसरू नका. आलं लसूण टाकलं ना तर भाजी छान लागते. आता आपण याला वाटून घेऊया. आता आपली पेस्ट तया तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये भाजी करायला ठेवूया. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता जी आपण पेस्ट बनवली होती ती टाकून घेऊया त्यात. छान असं त्याला फ्राय होऊ द्यायचा सर्व मसाल्याला. जितका फ्राय झाला ना तितकं तिखटपणाही कमी लागतो. त्यात आपण थोडं आता तिखट मसाले आणि तुम्हाला जर आणखी आवश्यक धनेपूड टाकायची असेल तर तुम्ही ती टाकू शकतात, पण तिखट आणि मसालाही टाकला तर भरपूर आहे, कारण की आपण आधीच मिरच्या घेतलेल्या होत्या.
पहा तर एक चम्मच मी तिखट टाकून घेतलेला आहे आणि थोडा मसालाही त्यात टाकून घेतलेला आहे. छान मसाल्याला परतू द्यायचं आणि पूर्ण मसाला भाजला गेल्यावरती नंतर आपण त्यात पाणी टाकणार आहोत. आता मी इथं घरगुती जो मसाला असतो तो अर्धा चम्मच टाकलेला आहे. छान मसाला पूर्ण फ्राय होत आहे. मसाला फ्राय झाला की हळूहळू त्या मसाल्याला तेल सुटायला लागतं. आता आपण मिक्सरच्या जारला जितका काही मसाला लागलेला होता तेही आपण ते टाकून घेणार आहोत. पहा, त्यात आता आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. छान आपली भाजी तयार झालेली आहे. आता आम्ही नेहमी भाजी बनवण्याच्या वेळेस मसाल्याची खास करून बनवण्याच्या वेळेस आम्ही डाळीचं पीठ आणि बाजरीचं पीठ थोडं भाजून घेत असतो आणि ते प्रीमिक्स रेडीमेडच असतं, म्हणजे आठ दहा दिवस पुरेल इतकं. तर मी आता ते प्रीमिक्स बनवलेलं होतं तर ते त्यात पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण भाजीमध्ये ॲड करूया. या मिस म्हणजे हे जे जा डाळीचं आपण पीठ बनवलेलं असतं त्यामुळे भाजीला ग्रेव्ही येत असते. पहा भाजी किती छान दिसते तर मसाल्याची भाजी. आता आपण भजीसाठी पीठ घेऊया. बेसनाचं पीठ घेतलं आहे, त्यात मीठ, हळद, ओवा, जिरं, तिखट आणि कोथिंबीर असं सगळं घालून छान पीठ आपण मळून घ्यायचं आहे. पीठ कधीही जास्त पातळ नसावं, थोडं घट्टच असू द्या. आता कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्यानंतर आपण सगळ्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. पहा आता सगळ्या भज्या आता आपल्या तळत आहेत. तेल छान तापू दिलं की भजी लवकर होत असते पटकन. आणि अशाच पद्धतीने सगळ्या भज्या बनवून घ्यायच्या आहेत. आपण जेव्हा भजीची आमटीमध्ये भज्या त्यासाठी भजी बनवतो त्यामध्ये सोडा नाही टाकायचा, कारण की सोडा जर वापरला तर ती भजी थोडीशी नरम होते आणि भजीच्या आमटीमध्ये भ भजी ही थोडीशी कडक हवी, म्हणून छान खरपूस अशी भा तळून घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने सगळ्या भजी मी बनवून घेतलेल्या आहेत. आपण कोणी गेस्ट आले ना तर तेव्हाही भजी तुम्ही ॲडिशनल देऊ शकतात आणि कुरडाया वगैरे त्यात तुम्ही ताटासोबत लावू शकतात. छान असं सगळ्या भज्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता बघा आपली भाजी पण छान झालेली होती, पूर्ण ग्रेव्ही छान एकदम छान भाजी झालेली होती. आता आपण त्यात भजी टाकून घेऊया. सगळी गार भाजी झाल्यानंतर भजी आणि नरम झाल्यानंतर चव खूप छान लागते. चला तर मग अशा पद्धतीने आपली भाजी झाली तयार.